Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
यांच्या अमृतवाणीनं त्यांनी ही रामकथा या आपल्या सर्वांना प्रबोधनाच्या माध्यमातून सांगितलेली आहे. प्रभू रामचंद्र हे देशाचे आदर्श होते. असा राजा किंवा असा देव होणे नाही. सुदैवानं योगायोगानं आज ही रामकथा चालू आहे. सतीश महाराज आम्ही आज परतूरला अक्षता वाटण्याचा कार्यक्रम केला. अयोध्यामधलं जे मंदिर बांधलेलं आहे, एवढं सुंदर मंदिर जगात कुठेही नाही, एवढं चांगलं सुंदर मंदिर बांधलेलं आहे. प्रभू रामचंद्राचा जन्म जिथे झाला त्याच गावामध्ये अयोध्यामध्ये हे मंदिराचं भव्य दिव्य असं सुंदर काम झालेलं आहे. वाटप चालू आहे. 22 तारखेला प्रभू रामचंद्र यांची जी काही त्या ठिकाणी मूर्तीची स्थापना झाली आणि विधिवत देशातले साधू संत ऋषी मुनी यांच्या उपस्थितीमध्ये 22 तारखेला अयोध्यामध्ये हा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम लाईव्ह आहे. देशाचे प्रधानमंत्री मोदीजींनी पुढाकार घेऊन हे मंदिर बांधलेलं आहे, जिथं 140 कोटी लोकांची श्रद्धा प्रभू रामचंद्रावरती आहे आणि तिथं मंदिराचं सुंदर काम झालं. आता मूर्तीची स्थापना झाली आणि विधिवत पूजा अर्चा लाईव्ह आहे. देशभरामध्ये सगळ्यांना लाईव्ह पाहायला भेटेल. याच मंदिरामध्ये दीपावलीला दिवे लावतो तसे घरावर दिवे लावा, सडा टाका, रांगोळी काढा आणि संपूर्ण गाव अयोध्यासारखं सजलं पाहिजे अशा प्रकारचं आवाहन मी आपल्याला सगळ्यांना करतो. आपल्या मतदारसंघातल्या 300 गावात आपण आता अक्षदा वाटण्याचा कार्यक्रम चालू केला आहे. आज आम्ही परतूरला अक्षदा वाटल्या, परवा मंठ्याला आहे. गावागावामध्ये सगळ्या 300 गावात आपल्या अक्षदाचं वाटप करायचं आणि लोकांना निमंत्रण द्यायचे. जसं आपल्याकडे काही लग्न सोहळा असला की आपण निमंत्रण देतो, पत्रिका देताना सगळ्यांना पत्रिका देणं शक्य नसतं, पण अक्षदा मात्र सगळ्यांना देऊ शकतो आपण. महिला, पुरुष, आबाल, वृद्ध, मुलं सगळ्यांनी त्या दिवशी या कार्यक्रमात सहभागी व्हायचे. प्रभू रामचंद्र एक एक वचनी एक पत्नी असे देव आणि राजे होऊन गेलेले आहेत. आणि त्या प्रभू रामचंद्राला बंदिवासात ठेवलं होतं. 500 वर्ष मंदिराला कुलूप होतं, कारण त्या मंदिरावर, प्रभू रामचंद्राच्या मंदिरावर बाबर नावाचा एक विकृत लुटेरा माणूस, एक राजा असणारा बाबर अयोध्येमध्ये आला आणि त्यांनी मंदिर पाडलं. मंदिर का पाडलं? वेगवेगळे मंदिरं का पाडले? तर मंदिरामध्ये एक ऊर्जा असते. इथं बघा, सगळ्या जाती धर्म पंथ सगळे लोक आपण एकत्र आलो, एवढ्या मोठ्या संख्येनं माता भगिनी एकत्र आल्या, म्हणजे देवाच्या नावामध्ये ही ताकद असते. आणि प्रभू रामचंद्राचं अयोध्याचं मंदिर भारतातल्या घराघरातल्या लोकांना माहित आहे की रामाचा जन्म इथे झाला. बाबरानं मंदिर पाडलं प्रभू रामचंद्राचं आणि त्याच्यावर बाबरी ढाचा बांधला होता. तो ढाचा कारसेवकांनी पाडून टाकला आणि कोर्टात केस चालू होती सुप्रीम कोर्टात. मात्र 70 वर्ष ही लढाई चालू राहिली कोर्टात. कोर्टात प्रभू रामचंद्राची बाजू नीट मांडली गेली नाही. तिथं राम जन्माला याचा पुरावा काय? कपिल सिब्बल नावाचे काँग्रेसचे वकील होते आणि मनु सिंघवी नावाचे काँग्रेसचे वकील होते. ते कोर्टाला समजून सांगत होते की इथं रामाचा जन्मच झाला नाही. 150 कोटी लोक सांगतात की रामाचं गाव कोणतं आहे, रामाचा जन्म कुठं झाला. सगळा देश सांगतो की रामाचा जन्म अयोध्येत झाला, सगळ्यांना माहिती आहे. येड्याला विचारलं तरी तो सांगतो की रामाचा जन्म अयोध्येत झाला. मोठी टीव्ही ठेवा आणि 22 तारखेला आपण या पूजेमध्ये अयोध्येमध्ये जाऊन सहभागी होणार नाही, आपल्याला होता येणार नाही, पण आपल्या गावात आपण आनंद उत्सव साजरा करा.